अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करते, स्वामींच्या प्रार्थना करते, वाचा आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता 2 ऑक्टोबर रोजी सर्वपीत्री अमावस्या आहे, पितृपक्ष हा संपणार आहे 2 ऑक्टोबर रोजी. तर सगळ्यांना अशी विनंती आहे की ज्यांना ज्यांना आपापल्या पितरांच्या ज्या तिथी आहेत त्या सापडल्या नाहीत काही अडचणीमुळे किंवा काही कारणास्तव, मग ते मासिक धर्म असो किंवा सुतक असो, या कारणास्तव आपल्याला जो काही आपल्या पितरांची जी तिथी आहे त्या तिथीला आपल्याला पितृपक्षाचं त्यांचं जे काही असेल ते करता आलं नाही, त्यांनी त्या सगळ्यांनी सर्वपित्री अमावस्येला त्यांच्यासाठी आवर्जून तो नैवेद्य करायचा आहे. सर्वपित्री अमावस्येला तुमची तिथी चुकली असेल तर तुम्ही त्या दिवशी सगळं काही करायचं आहे. याच पद्धतीने बघा, सर्वपित्री अमावस्या दिवशी ग्रहण देखील आहे, सूर्यग्रहण आहे. तर हे सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का? तर सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे कोणी देखील याचे वेध वगैरे काही पाहण्याची गरज नाही आहे, आपल्या भारतात ते दिसणार नाही आहे, हे तुम्हाला सांगायचं होतं. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती. नाहीतर सूर्यग्रहण आहे, मी आता कशी करू, काय करू, गर्भधारण ज्या गर्भवती महिला आहेत त्या भरपूर टेन्शन घेतात व वेध जरी नसेल तर ते पाळून ठेवतात, पण आपल्या भारतात दिसणारच नाही, त्यामुळे पाळण्याची काही गरज नाही आहे. त्याच पद्धतीने बघा त्याच पद्धतीने बघा आता सर्वपित्री अमावस्या आहे, तर या दिवशी आपण आवर्जून आता या 15 दिवसात जरी तुम्हाला काही सेवा जमल्या नाहीत, आपल्या पितरांचं नामस्मरण स्मरण करता आलं नाही, तर आवर्जून या दिवशी तुम्हाला या तिथी दिवशी तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. त्यांच्या स्मरणार्थ तुम्ही जर हिरण्यदान करू शकत असाल तर आवर्जून हिरण्यदान करायचं आहे. काय करायचं, ब्राह्मणाला आपण काही दान करायचं असतं, मग त्याच्यात जानवी असतात, मग हिरण्यदानामध्ये सगळ्या काही लिस्टमध्ये असते, जानवी असतात, 1.25 किलो पेढे असतात, 1.25 पावशेर पेढे असतात. म्हणजे आपल्या पद्धतीने आपण त्यांना जे इच्छित दान करू शकत असेल ते दान आपल्याला करायचं आहे. आणि अशा प्रकारे याला हिरण्यदान म्हणतात. ते हिरण्यदान जरी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. हिरण्यदान करता आलं तर हिरण्यदान करा. त्याच पद्धतीने सर्वपित्री अमावस्या आहे, तर त्यानिमित्त तुम्ही आवर्जून तुमची तिथी जरी झाली असेल तरी या सर्वपित्री अमावस्या आहे त्यानिमित्त तुम्ही आवर्जून बाहेर बघा, तुम्ही घरामध्ये पंचमहायज्ञ तुम्हाला माहीतच आहे, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, ते देखील करू शकता. किंवा कावळ्यांना या दिवशी दहीभात बाहेर ठेवायचा आहे. त्याच पद्धतीने पिंपळाच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. पिंपळाच्या झाडाला आवर्जून सायंकाळच्या वेळेस तुम्हाला पिंपळाच्या झाडाला एक दिवा लावायचा आहे व घरामध्ये पितृ अष्टक आवर्जून दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बोलायचं आहे. सकाळीच बोलून घ्या, सकाळी बोला, संध्याकाळी बोला, दिवसभर जितकं जास्त होईल तुम्हाला तितकं पितरांचं स्मरण करायचं आहे. त्याच पद्धतीने त्यांची क्षमा याचना करायची आहे. बघा, आपल्या जीवनात ज्या काही अडचणी येत असतात त्या आपल्या मागे जर पितृदोष असेल तर भरपूर अडचणी येतात, त्यामुळे आपल्या पितरांची क्षमा याचना करायला आपल्याला काही हरकत नाही आहे. त्यामुळे पितरांची क्षमा याचना करा. हा दिवस शेवटचा असणार आहे या म्हाळाच्या महिन्यातला, म्हणजे या पंधरवड्याचा सर्वपित्री अमावस्याला हा संपणार आहे व दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, तुम्हाला देखील माहीत आहे, नवरात्री सुरू होणार आहे. तर त्यामुळे सर्वपित्री अमावस्याला तुम्ही आवर्जून तुमच्याकडून काही सेवा राहिल्या असतील पितरांच्या तर त्या आवर्जून करायच्या आहेत. सर्वपित्री अमावस्याला तुम्हाला घराच्या बाहेर किंवा आपल्या घरातील दक्षिण कोपऱ्यामध्ये एक तिळाच्या तेलाचा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे पितरांच्या स्मरणार्थ. त्याच पद्धतीने आता अमावस्या म्हटलं की तुम्हाला माहीत आहे बघा, काही उतारे असतात. तर आता उतार्यांबद्दल प्रत्येकालाच नॉलेज असतं असं नाही. आता मला देखील तितकं नाही आहे, तुम्हाला देखील मी सांगते, पण जे काही उतारे मला माहीत आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते. अमावस्या दिवशी जर आपल्या घरावरून किंवा एखाद्या व्यक्तीवरून जर उतारे केले तर त्याचे निश्चितच आपल्याला फळ मिळत असते. बघा, कधी कधी असं होतं की आपण किंवा आपल्या घरातील कोणी व्यक्ती कोणत्याही म्हणजे आता ते ठिकाण कसं आहे, त्याची ती जागा कशी आहे, चांगली आहे का वाईट आहे का हे आपल्याला माहीत नसतं. किंवा भर उन्हाचे, भर रात्रीचे, भर पौर्णिमेला किंवा अशा पद्धतीने घराच्या बाहेर पडत असतात व त्या जागेला भरपूर निगेटिव्हिटी किंवा वाईट बाधा, वाईट शक्त्या तिथे असतात व त्या शक्त्या त्या व्यक्तीला घेरून असतात. बघा, ती व्यक्ती स्वभावाने खूप छान असते, खूप शांत असते किंवा तिचा स्वभाव कसाही असो, पण ती माघारी परतल्यानंतर त्या जागेतून आलेली असते व त्या शक्त्यांनी तिच्यावरती एक प्रकारे तिच्या शरीरामध्ये प्रवेश केलेला असतो किंवा तिच्या पायाने त्या तिच्या मागे येत असतात, निगेटिव्ह शक्त्या तिच्यासोबत असतात. त्यामुळे ती घरामध्ये आल्यानंतर विचित्र वागायला लागते किंवा स्वतःवरती त्याचा ताबा राहत नाही, त्याच्यामध्ये क्रोध, राग सगळं काही वाढलेलं असतं. म्हणजे त्याला ज्या भाषा बोलता येत नाही त्या भाषा देखील तो बोलत असतो. असे देखील प्रकार भरपूर घडतात. पण भरपूर लोक असे आहेत की त्या अंधविश्वास म्हणतात की हा अंधविश्वास आहे, पण असे प्रकार घडतात आणि याला आपण लागीर लागला आहे म्हणतो किंवा याला भूताने पछाडलेला आहे, भूताखेटाचं याला काहीतरी आहे, कुठेतरी जाऊन आलेलं आहे किंवा एखादा उतारा याने वलंडला आहे असं म्हणतात, गावी म्हणतात. तर अशा वेळेस काय करावं? कोणाला लागलेला असो किंवा नसेल लागलो, पण आपण आपल्या घरावरून दर अमावस्येला एक उतारा करायचा आहे, तो म्हणजे नारळाचा. तुम्हाला देखील माहीत आहे, आपले महाराज सोबत आहेत. बघा, भरपूर लोक असे असतात की ते देवधर्म करत नाही, देवाचं काही करत नाहीत किंवा त्यांना या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांना ते शक्य होत नाही. त्यामुळे त्यांच्या मागे एक प्रकारे थोडंसं गुरुबळ नसतं, गुरुबळ त्यांच्या पाठीशी नसतं, त्यांच्या कुलदेवतांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी नसतो, कुठेतरी गुरुबळ त्याचं कमी पडत असतं. त्यामुळे त्या निगेटिव्ह शक्त्या त्याच्यावरती हावी होत असतात आणि त्या शक्त्या कुठेतरी बाहेर काढण्यासाठी बघा, तुम्हाला देखील जाणवलं असेल, उतारे तुम्हाला माहीत आहे. आता आपण रोडगा असेल, म्हणजे प्रत्येक ठिकाणी दही भाताचं टाकतात, कोणी लिंबूचं टाकतं, कोणी मिरच्यांचं टाकतं, कोणी कोणी आपण घरात तर नजर जरी काढायचं म्हणजे 3 ठिकाणाची 3 वाटीची माती घेऊन मिरच्या, केस वगैरे सगळे घेऊन त्यांना उतारा करत असतो, म्हणजे नजर काढत असतो एक प्रकारे. पण यामुळे हे उतारे टाकल्यामुळे तुम्हाला निश्चितच जाणवत असेल की त्या व्यक्तीमध्ये थोडासा तरी फरक पडलेला आहे आणि कुठेतरी आपल्याला आणि हा फरक पडत असतो. त्यामुळे आपल्या घरावरून आपल्याला या दिवशी नारळाचा उतारा करायचा आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला काही काढायचं नाही आहे, नारळ घ्यायचा आहे व नारळ तुम्हाला घरावरून 7 वेळा फिरवायचा आहे, 7 वेळा उतरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणून तुम्हाला घरावरून 7 वेळा नारळ उतरायचा आहे. आणि जिथे कोणाचे पाय पडणार नाही, जिथे कोणी ओलांडणार नाही तो नारळ अशा पद्धतीने घेऊन बाहेर नेऊन फेकून द्यायचा आहे.
तुम्हाला टाकून द्यायचा आहे. उतारा जे यासाठी म्हटलं जातं कारण आपण देवांना वगैरे अर्पण करतो तो भोग असतो आणि ज्या अदृश्य शक्ती आहेत, जे भूतकेत आहेत, जे दानव आहेत त्यांना आपण हे टाकत असतो, अर्पण नसतो करत, त्यांना टाकत असतो. त्यामुळे हे उतारे आपल्याला टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या नाल्यात किंवा घाण पाण्यामध्ये जरी टाकलं किंवा पाण्यामध्ये प्रवाहित जरी करून टाकलं तरी देखील चालणार आहे. किंवा नारळाला तुम्ही काळ्या रंगाचा धागा बांधावा, त्याने तुम्हाला नारळ तुमच्या घरावरून 7 वेळा उतरवायचा आहे श्री स्वामी समर्थाचं नाव घेत आणि तो नारळ तुम्हाला टाकून द्यायचा आहे. दर अमावस्येला तुम्ही हे देखील पाहिलं असेल की कोणाकोणी आपल्या आपल्या वाहनावरून देखील उतारे टाकत असतं. वाहनावरून देखील नारळ वाहून टाका आणि तो नारळ, आणि जरी तुम्ही जो नारळ दर अमावस्येला भरपूर जण नारळ घरामध्ये फोडतात तर तो नारळ घरात न फोडता उंबऱ्यावर फोडावा, तो नारळ बाहेर फेकून द्यायचा आहे. तुम्हाला बाहेर फेकून द्या, झाडामध्ये वगैरे टाकून द्यायचा आहे. कोणीही पशुपक्षी ते खाऊन टाकतात, त्यामुळे तो नारळ तुम्ही घरामध्ये खायचा नाही, तो बाहेर फेकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय आहेत, छोटे छोटे तोडगे आहेत, ते आवर्जून आपल्या घरामध्ये करायचे आहेत व आपल्या जीवनात त्याचा अवलंब करायचा आहे. दररोज आपण करू शकत नाही, पण या दर अमावस्येला तर आवर्जून करायचं आहे. बघा, तुम्हाला देखील जाणवत असेल, अमावस्या पौर्णिमा आली की घरातील एखादा व्यक्ती असा असतो खूप विचित्र वागतो, त्याची भाषा बदलते, त्याचं सगळं काही बदलतं, वागणं बदलतं, त्याचा राग वगैरे सगळं वाढतं, घरात कोणाला ऐकत नाही, खूप वेडागत करत असतो, वेडागत बोलत असतो, एखाद्याच्या अंगावरती धावून जात असतो. तर त्याचं कारण हे आहे, कारण त्याच्या पायी, त्याच्या मागे, त्याच्या शरीरावरती एखादी निगेटिव्ह किंवा निगेटिव्ह शक्त्या किंवा वाईट शक्त्या त्याच्यावरती हावी झालेल्या असतात आणि त्या काढण्यासाठी शॉर्टकट उपाय म्हणजे हा उतारा आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही उतार्याचा उपाय करायचा आहे. शक्य झाल्यास घरामध्ये कर्पूर होम करा, कर्पूर होम करा. घरामध्ये जर कापूर जाळला गेला तर त्यामुळे देखील घरातील निगेटिव्हिटी आणि ज्या वाईट शक्त्या आहेत त्या बाहेर पळ काढण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांना हे सहन होत नसतं. त्यामुळे आवर्जून तुम्ही हे करण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. अजून तुमच्या काही शंका असेल तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती आवर्जून शेअर करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.